राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना आणणारे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांचा वाढदिवस अकोल्यात जल्लोषात साजरा करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी महानगर अध्यक्ष विजयराव देशमुख व आमदार अमोल मिटकरी यांनी केले होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस लोकोपयोगी कार्य आणि लाडकी बहीण योजनेत ठिकठिकाणी महिलांना मार्गदर्शनपर उपक्रमाने साजरा केला गेला. रुग्णालयात फळ वाटप, राजराजेश्वर मंदिरात दुग्ध व जलाभिषेक, त्याचबरोबर मोटरसायकल रॅली काढून महापुरुषांना अभिवादन करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे उपमुख्यमंत्री अजितदादांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विविध उपक्रमानंतर राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त केक कटिंगचा कार्यक्रम करण्यात आला. आमदार अमोल मिटकरी आणि महानगर अध्यक्ष विजयराव देशमुख यांच्या नेतृत्वात हा वाढदिवस सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. शिवाजी पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करत, महापुरुषांना अभिवादन करत राष्ट्रवादी काँग्रेसने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर अध्यक्ष विजयराव देशमुख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषद सदस्य आमदार अमोल मिटकरी यांच्या नेतृत्वात ही रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी पार्क मैदानात ही रॅली आल्यानंतर याप्रसंगी छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला महानगर अध्यक्ष विजयराव देशमुख तसेच आमदार अमोल मिटकरी यांच्या हस्ते माल्यार्पण करून शिवरायांना अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेने संपूर्ण परिसर दुमदुमला. रेल्वे स्टेशन चौकातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करत रॅली नाईकांच्या पुतळ्याला अभिवादन केले. अशोक वाटिकेत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे राजराजेश्वर मंदिरात दुग्ध व जलाभिषेक करण्यात आला. याप्रसंगी महानगर अध्यक्ष विजय देशमुख, आमदार अमोल मिटकरी, शहर युवक अध्यक्ष अजय मते, माजी नगरसेवक दिलीप देशमुख, अफसर कुरेशी, गौतम गवई, फैयाज खान, मनोज गायकवाड, अब्दुल रहीम पेंटर, संतोष डाबेराव, बुडन गाडेकर, अब्दुल नईम, नितीन क्षीरसागर, अविनाश इंगळे, ताज नौरंगाबादी, आशिष वाधवानी, मंगेश इंगळे, गजानन मुरुमकार आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.